नंदुरबार तालुक्यातील लोय गावातील शासकीय आश्रमशाळेत इयत्ता दुसरीच्या वर्गात शिकत असलेल्या 8 वर्षीय बालकावर बिबट्याने हल्ला केला. यात बालक गंभीर जखमी झाला. त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर सोयगाव तालुक्यातील गिरडा घाटात शेतकऱ्यावर हल्ला करत त्याला ठार केले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील मागील काही दिवसांपासून बिबट्याचा हैदोस सुरू आहे. दरम्यान 2 बिबट्यांना जेरबंद करण्यात आले असताना तालुक्यातील लोय गावात पुन्हा एकदा बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेत शासकीय आश्रमशाळेत अक्कलकोट तालुक्यातील कुठली या गावातील मनोहर कालुसिंग वसावे वय वर्ष 8 हा विद्यार्थी शिक्षण घेत होता. शाळेच्या मागील परिसरात शौचालयाला जात असताना मनोहरवर बिबट्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात मनोहर हा विद्यार्थी गंभीर जखमी होऊन त्याचा जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला.